पहिली आपण येथे बोटीवर पूजा करणार आणि इथली पूजा झाल्यानंतर मग आपण कालिका मातेच्या दर्शनासाठी मंदिरात. जसं आपण दसऱ्याच्या दिवशी आपल्या घरादाराला तोरण लावतो, अगदी त्याच प्रकारे आता आपली बोट निघालेली आहे अर्नाळा किल्ल्याच्या दिशेने. ही आप- प्रत्येक वर्षी ही मंडळी कायमची आपल्याला अगदी देवीची सेवा करताना दिसून येतात. मी म्हणतो की कुठल्याही संकटात कोळी बांधव खचत का नाही, तर त्याच्यावर असलेली परमेश्वरावर त्याची असलेली नितांत श्रद्धा. नमस्कार मित्रांनो, Koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा prasad meher. ऑगस्टपासून नव्या मासेमारीच्या हंगामाला सुरुवात झाली. चार पाच वादळही आली, म्हणजे कोळी लोकांना फार मोठ्या नुकसानीला हे सामोरं जावं लागलं. ह्या मासेमारीला सुरुवात झाल्यानंतर येणारा दसरा सण, त्यावेळी भांगाचे दिवस असतात. दसरा हा दशमीला असतो आणि खऱ्या अर्थाने कोळी बांधवाला दोन ते तीन दिवस आपल्या कुटुंबासोबत व्यतीत करायला मिळतात. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला दसरा हा मुहूर्त, यावेळी आपण घरातल्या शस्त्रांची, गाड्यांची पूजा करतो. त्याचप्रमाणे कोळी बांधवही ज्या बोटीच्या जीवावर आपला उदरनिर्वाह होतो त्या बोटीचीही पूजा करतो. अगदी झेंडूच्या तोरणांनी अगदी बोटीवर रांगोळी काढून ती बोट सजवतो. आणि आमच्या अर्नाळा आणि अर्नाळा किल्ल्यात असलेलं कालिका मातेचं मंदिर, आणि ती कालिका माता मला हरेक संकटातून वाचवते, हे आम्हाला वेगवेगळ्या वेळी कळालेले आहे आणि किंवा त्या देवीने आम्हाला अनुभूती दिलेली आहे. आणि त्या देवीच्या द्वारे आपली बोट घेऊन आपल्या कुटुंबासहित त्या अर्नाळा किल्ल्यात जातो. आणि मित्रांनो, समुद्र लंघन भारताला तर काही हजारो वर्षांची समुद्र पर्यटनाची परंपरा आहे आणि कुठून हा समज आला मला माहिती नाही की सम समुद्र लंघन हे निषिद्ध मानलं गेलं होतं. जर समुद्र लंघन केलंच नसतं तर आमच्या कोळी लोकांचं पोट भरलं असतं का? तर मित्रांनो, आज मी साई लक्ष्मी बोटीसोबत आहे, म्हणजे मोस्ट ऑफ त्याच बोटीत असतो मी. आणि त्या घरातली एक चिमोरडी, जिचं नाव ध्रुविका, फक्त सहा महिन्यांची आहे. सकाळी वादळ सदृश परिस्थिती होती, पण ती ध्रुविकाही आमच्यासोबत होती आणि पूर्ण दिवसभर होती. अगदी तिथे गेल्यानंतर त्या मंदिरात चाललेली लगबग, अर्नाळा किल्ल्यात होण साजरा होणारा दसरा आणि कोळी बांधवांची लगबग, आगरी बांधवांची लगबग तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. बघाच.
चला तर आता आपण लिटरली आपल्या बोटीजवळ आलेलो आहोत, साईलक्ष्मी बोटीजवळ. पहिली आपण इथे बोटीवर पूजा करणार आणि इथली पूजा झाल्यानंतर मग आपण कालिका मातेच्या दर्शनासाठी मंदिरात निघणार. अजून घरची मंडळी पण येणार आहेत. आरामात आरामात. चला, हा दशमी म्हणजे भांगाचा कालावधी समजला जातो, पण वारा पण आहे त्या आणि पाऊसही पडतोय आता. सगळं आता पूजेचं जसं आपण दसऱ्याच्या दिवशी आपल्या घरादाराला तोरण लावतो, अगदी त्याच प्रकारे आपल्या म्हणजे खऱ्या अर्थानं जिच्यावर उदरनिर्वाह करतो आणि कोळी बांधवांचा बराच कालावधी, मी म्हणेन घरापेक्षा जास्त कालावधी तर त्यांचा बोटीवर जातो आणि हे देखील एक घरच झालं. आणि आता इथे सगळी जी शुभ तोरणं लावायची तयारी सुरू आहे, आरास केली जाते, रांगोळी काढली जाते. म्हणजे अगदी पावसाचंही वातावरण आहे, पण आपल्या सनातन धर्मामध्ये शुभप्रसंगी रांगोळी काढलीच जाते.
गायसाठी गायमुती.
अगदी गोमूत्र शिंपडून ह्या बोटीला देखील पवित्र केलं जाते. ती बघ कशी बघते सगळीकडे, फुलं बघते ती, रंगांकडे तिचं लक्ष वेधलं जाते. दर्शन झाल्यानंतर कालिका मातेचं अगदी पूर्ण धुमाकूळ असणार आहे इकडे समुद्रामध्ये, कारण नवीन मोसमाला सुरू झाल्यानंतर तशी वादळामुळे बोटी थांबल्या, पण दसऱ्याला खऱ्या अर्थानं हे एक कौटुंबिक स्नेहसंमेलनच बोटीवर बघायला मिळतं, जे तुम्ही बघणारच पुढे.
काय करायला पण मिलाच्या तुम्हाला गर्दी म्हणी.
किल्ल्यात मंदिर. आता ही पाच पानं कसली? पाच ना?
हो.
पाच पानं
दत्त प्रसाद चालला बघ.
सगळी लगभग सगळे तुम्ही बघू शकता. आता मी जरा मागे बघ सुटणार आहे. हा, आजच्या दिवसासाठी हा पकडतो मी, थांबा. हलवे आहेत हे, तर मिळतीलच तुम्हाला. <laughs>
देवाच्या आंघोळीत
चालतंय. हलवे ना, हलवे चाक्षी ठेवलेत का?
इकडे अक्षय आहे. सर्गे पण ठेवले खायला. हा,
आज आज उपास सुटेल आज.
आज उपास सोडायचा लागेल आज.
आता आपली बोट निघालेली आहे arnala killa च्या दिशेने. ही आपण थाळी घेऊन जातोय. मुळात आम्ही छोटी बोट घेऊन देखील जाऊ शकतो, पण त्या मागचा उद्देश की अरे त्या आईच्या दर्शनाला आपल्यासोबत बोटही चाललेली आहे. बाकी घरातल्या मुली आहेत त्या नंतर येणार आहेत.
चला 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 चला.
हां, उभं राहायला जमेल तुला? नीट पकडू हात. हां, नीट नीट नीट. हां, चल जा जा जा. त्या त्या आईकडे दे तिला, आईकडे दे नीट. पक पहिली तिला घ्या नीट.
जय श्रीराम. सगळी मंडळी आपली कोळीवाड्यातलीच आहेत. आता समुद्र किनाऱ्यावर उतरलेलो आहोत आणि लगभग तो नाही आहेत का सगळी ही लगभग बघा तुम्ही इथे. <laughs> आलो. किती वाजता ते? नऊला. चालते. वहिनी नाही
ना तिला अंगठीला ये.
हा मग आज काय गुरुवार का कसं काय का आज खावाचा? आज खावाचा. हा हा. खऱ्या अर्थानं सण यात्रा असतील ह्या अर्थव्यवस्था चालवतात. फक्त हा एखाद्या गावापुरतीचा उत्सव नसतो, तर अगदी पलीकडे दूरवर पाहिलं तर अगदी भक्तांचा ओघ तुम्हाला दिसेल येताना. अति गर्दी जमू लागली आहे. सगळा अष्टमीचा होम ज्या ठिकाणी पार पडला तो अगदी दशमीच्या दिवशी तेवढ्याच प्रखरतेने सुरू आहे. अगदी अष्टमीपासून या यामध्ये हवन सुरू आहे. काय तुझ्या क्लास आहे का? फर्स्ट स्टँडर्डची आहे.
चला, आता सकाळच्या वातावरणाचा तुलना करता आता बऱ्यापैकी गर्दी जमूही लागलेली आहे. हाय, चला एक धावता आढावा घेतोय मी. बऱ्यापैकी गर्दी आहे आता. अरे हा बाबूला घ्यायचं आहे, इकडे बघ रे. हॅलो, जय कालिका माता. इकडे इकडे. विजयादशमीच्या दिवशी आपण अर्नाळा दर्शन होतं, पण ज्या ज्या प्रत्येक वर्षी ही मंडळी कायमची आपल्याला अगदी देवीची सेवा करताना दिसून येतात. म्हणजे घराघरात पाहुण्यांचं आगमन होतं, पण ही मंडळी अगदी ह्या गर्दीचं नियोजन असेल किंवा इकडे फुलाफालांचं नियोजन असेल ते करण्यासाठी आवर्जून असतात.
म्हणजे घराघरात पाहुण्यांचं आगमन होतं, पण ही मंडळी अगदी ह्या गर्दीचं नियोजन असेल किंवा इकडे फुलाफालांचं नियोजन असेल ते करण्यासाठी आवर्जून असतात. देवीला चौ साड्या हे आहे. हा, या आहे.
तीन तीन की साडी
काही हा सगळा मंदिरात परिसर येईल तुम्हाला. हो भगवान नाखा आ तरी पाऊस आणि वादळ सदृश असलेलं वातावरण म्हणजे हे न बऱ्यापैकी इकडे पाणी वाटपही सुरू आहे बघा कसं. हॅलो, हे बघ छोटी छोटी मुलं.
अगदी कालिका माता मंदिराच्या बाजूला डाव्या साईडला असलेलं बांधलेलं, अगदी दोन तीन वर्षापूर्वीच हे मंदिर बांधलेलं आहे कालिका माते, एकविरा मातेचं मंदिर. म्हणजे अगदी कार्ल्यातील एकविरा मातेची आठवण यावं असं मंदिर आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ह्याचं व्यवस्थापनही पाहिलं जातं. सध्या उपसरपंच ना तू? हां हां, अजय वैती आहेत आता. सगळं म्हणजे गावातील प्रत्येक नागरिक या उत्सवामध्ये आणि इथली जेवढी मंदिरं ग्रामदेवतांची मंदिर असतील म्हणजे श्रद्धाळू आहेत. मी नेहमी म्हणतो की कुठल्याही संकटात कोळी बांधव खचत का नाही, तर त्याच्यावर असलेली परमेश्वरावर त्याची असलेली नितांत श्रद्धा. म्हणजे आपण शेतकऱ्यांची मला अशा काही तुलना काही करायचं नाही, पण आमचा कोळी बांधव नाही खचून जात, कारण जे काही चांगलं होतं आयुष्यात तेही देवाच्या कृपेने होतं आणि जरी काही एखादी वाईट परिस्थिती उद्भवली तरी त्या संकटातून तारून नेणारी आई एकवीरा ही भावना आहे. त्यामुळे कोळी बांधव कधी खचत नाही.
टाक आपले फेसबुकवर.
लेट लेट आले काय? पुण्यवान माणसं इकडे भेटतात मला पुढे. तर आम्ही मंदिराकडून परतीच्या वाटेला लागलेलो आहोत. रू जरी आमची मोठी दिसत असली तरी खेळणी पाहिली की तिचं कॉन्सन्ट्रेशन लूज होतं. थांबा, हा येते येते. बघा. तर सण उत्सव म्हटले तर यात्रा जत्रा हे सगळं आलंच आणि ऑब्विसली बघा किचन. मामा हा नमस्कार, येतो येतो, हा बाय.
कुठलं किचन घ्यायचं आहे तुला? arnala killa गावातीलच तरुण आहोत आपण. कुठलीही यात्रा सण म्हटले तर आपल्याला हे सगळे असे गाडी असेल किंवा अजून काही असेल टाकणारे की कसले, तर आपल्याला बाहेरचे लोक बघायला मिळतात. हे मला आवडलं. हे अशा काही सण उत्सव तर मी म्हणेन की अर्नाळा किल्ल्यात किंवा अर्नाळा किल्ल्याकडे येणारा पर्यटक पण खूप आहे. तर असं त्यांनी कायमचं ठेवलं तर मला अजून आनंद वाटेल. कायमचं असतं का? ओके, हे हे चांगलं आहे, मला आवडलं आहे. काय राज वडे घेतले ना ते खावाला? हा
मग घ्यायला पाहिजे नाही का?
वडे आज
हा काय वडा बोलायला लगेच ते आपला नांग्याचा भाऊ लाव, यांचा भाऊ नाही.
हे जाताना घेऊया आपण. काय जायला दर्शन? हो, आता कैला बसायचे? हा काय ते या या या. <laughs> कोण हाक मारतंय का आपल्याला? बस नाही. हा हा कवरे किलो काही किलो?
लबुबू कितीचे बघ.
हा लबुबू डॉल हा अरे हिजा गवा.
लबुबू डॉल कितीचे बघ ना.
मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बोटीवरची लगबग पाहिली, अर्नाळ्या किल्ल्यातली मंदिरातली लगबग पाहिली, सगळा भाव भक्तीला आलेला महापूर पाहिला. मित्रांनो, व्हिडिओ हा फार मोठा होता, पण दुसरा व्हिडिओ देखील म्हणजे म्हणजे तुमच्यासाठी एक रोमांचक असणार आहे, कारण आता आम्ही मंदिरातून पुन्हा बोटीकडे पोहोचल्यानंतर खऱ्या अर्थानं आमचं तिकडे स्नेहसंमेलन जमणार आहे आणि यावेळी कुटुंबातील सगळे सदस्य आपल्या परिवारासोबत अगदी जेवण खाण्यासहित अगदी नाच गाण्याचा आनंदही घेणार आहेत. ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि मित्रांनो, असे सांस्कृतिक कोळी लोकसंस्कृतीविषयी किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकसंस्कृतीविषयी नवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या Koliyachebol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.